आपण पाहत आहात Satyadarshan News.
सुषमा अंधारे या राज ठाकरेंच्या हात धुवून मागे. एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारसभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांचा एक व्हिडिओ लावत जोरदार हल्लाबोल केला. त्यानंतर सुषमा अंधारे यांनी पलटवार करत राज ठाकरेंच्या जुन्या व्हिडिओचा सपाटा लावला आहे. कळव्यातील श्रीकांत शिंदे यांच्या सभेत राज ठाकरेंनी सुषमा अंधारेंचा एकच व्हिडिओ लावला, मात्र सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर देत राज ठाकरेंचे एकामागून एक व्हिडिओ लावून त्यांच्या भूमिकेची चिरफाड केली. खरं तर बऱ्याच कालावधीनंतर राज ठाकरे यांनी जाहीर सभेत व्हिडिओ लावला, तो ही सुषमा अंधारेंचा. यालाच प्रत्युत्तर देताना सुषमा अंधारे हे राज ठाकरेंच्या हात धुवून मागे लागले आहेत. बाळासाहेबांवरचा निलेश राणेंचा व्हिडिओ लावून पहिला पलटवार, कडेवर माझीच पोरं खेळवायची म्हणणारा व्हिडिओ लावून दुसरा पलटवार, मोदींना राजकीय क्षितिजावरून नाहीसे करा म्हणणारा व्हिडिओ लावून तिसरा पलटवार करत राज ठाकरेंवर केला हल्लाबोल.